मी संगमनेरचं म्हणून उदाहरण तुम्हाला इथे देतो आहे एकंदर नावांमधले दोष आहेत ते आपल्या संगमर मतदारसंघामध्ये नऊ हजार तालुका आणि संगमीर मतदारसंघात साडेनऊ हजार दोष आम्ही दाखवून दिले हे नावं दुबार आहेत हे नावं चुकीचे आलेले आहेत हे इथंच इथं राहत नाहीत तरी आलेले आहेत हे दुसऱ्या मतदारसंघातून इथं आलेले नावं आहेत साडेनऊ हजार होते या साडे नऊ हजाराची कोणतीही पडताळणी करण्यात आलेली नाही आणि तहसीलदाराने आम्हाला उत्तर असं दिलेलं आहे की असा कोणताही कोणतं कौन्त नाव वगळण्याचा किंवा दुरुस्त करण्याचा अधिकार हा आम्हाला नाही एका बाजूला तुम्ही असं सांगताय की आम्ही आदेश दिलेले आहेत चुका दुरुस्त करणार आहोत दुसऱ्या बाजूला म्हणतात की आम्हाला अधिकारच नाही म्हणजे अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम निवडणूक आयोग आणि त्यांच्या माध्यमातून हे अधिकारी करतायत काय ही शंका यावी अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आज आहे ही वेळ इतकी कठीण आहे शेतकऱ्याकरता की यावेळेस सरकारनं काही असलं तरी त्या शेतकऱ्याच्या गरीब माणसाच्या नागरिकाचं ज्याचं नुकसान झालं त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ ही आहे त्याला पुन्हा उभं करण्याची वेळ आहे माझं मत असं आहे की त्यांचं बँकेचं कर्जमाफीचं तुम्ही आश्वासन दिलं तुम्ही आता आठवत नाही तुम्हाला हे भाग सोडून दिला तरी आज वेळ आहे की कर्जमाफी करण्याचा त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा पुन्हा शेतकरी उभं करण्याचा आणि बाबतीत कोणते हलगर्जीपाना सरकारने करू नये ही अपेक्षा आम्ही सगळ्यांनी केली तर ती चुकीची नाही मताचं मी माझं अपेक्षा आहे की सरकारनं या शेतकऱ्याच्या तातडीनं पाठीशी राहिलं पाहिजे आम्हाला अपेक्षा होती की दीपावळीपर्यंत या सगळ्या गोष्टी होतील सरकार दरबारीतून सुद्धा असं आश्वासित करणार आम्ही दीपावलीच्या अगोदर सर्व काही मदत आम्ही करतो आहोत आज काहीच परिस्थिती नाही आहे अत्यंत काळजीची गोष्ट आम्हाला वाटते बच्चू कडू यांचे बोलण्याची ती पद्धत आहे ती शब्दशहा घेण्याची काही आवश्यकता नाही परंतु सरकार जे असतं ते सरकार शेवटी आमदारांमधून बनतं आणि आमदार हे जनतेमधून येतात जनतेमधून आलेले आमदार ज्यावेळेस सरकारवर आपला दबाव निर्माण करतील त्यावेळेस हे काम लवकर होऊ शकतं आणि म्हणून एक तुमच्यावर जबाबदारी त्या आमदारांमध्ये सुद्धा संदेश येतो की अरे तुमच्यावर सुद्धा जबाबदारी आहे तुम्ही याच्यातून सुटू शकत नाही शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं राहिलं पाहिजे असं असं माझं ते त्याच्यामध्ये संदेश शब्दशहा मला वाटतं शब्दशा घेऊ नये तर तो या अर्थाने घेतला पाहिजे